पैठण तालुक्यातील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या एकूण 18,000 सभासदांना कारखान्याकडून अल्पदरात साखरेचं वाटप सुरू करण्यात आलं असून साखर घेण्यासाठी सभासदांची झुंबड उडाली आहे. गुरुवारी सकाळी संत एकनाथ सहकारी साखर कारखाना परिसरात कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांच्या शुभ हस्ते साखरेचं वाटप सुरू करण्यात आलं. याप्रसंगी संचालक आबासाहेब मोरे, एकनाथ नवले, भाऊसाहेब पिसे, दिगंबर गोरडे, ज्येष्ठ संचालक विक्रम घायाळ, कचरू बोबडे, दत्ता वाकडे, कैलास तुपकरी, गणेश पवार, कैलास फसाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. संत एकनाथ साखर कारखान्याच्या एकूण 18,000 सभासदांसह मरण पावलेल्या सभासदांच्या वारसदारांना तसेच सभासद नसलेल्यांना ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी संत एकनाथला ऊस पुरवठा केला अशा शेतकऱ्यांना अल्पदरात प्रत्येकी 10 किलो साखर देण्यात येते. तालुक्यातील सर्व सभासदांनी साखर घेण्यासाठी कारखाना परिसरातील संत एकनाथ मंगल कार्यालयात यावे असे आवाहन चेअरमन सचिन घायाळसह संचालक मंडळाने केले. संत एकनाथ साखर कारखाना सभासदांना पहिल्यांदा अल्पदरात साखर वाटप करत असल्याने अनेक सभासद शेतकऱ्यांनी चेअरमन आणि संचालक मंडळाचे आभार मानले आहेत. Gautam Bankar, MCN news, Paithan.
मी बाबासाहेब आबाजी ढोले, गाव कापूसवाडी, सरपंच आणि संत एकनाथ सहकारी साखर कारखाना सचिन साहेबांनी हा योग्य रीतीने चालवला आणि शेतकऱ्यांना व सभासदांना योग्य रीतीने साखर वाटप व योग्य रीतीने पैसे वाटप करत आहे, त्याबद्दल मी सचिन साहेबांचे आभार मानतो.
आजपासून आपल्या श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आपल्या पैठण तालुक्यातील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या 18,000 सभासद व गळीत हंगाम 2024-25 म्हणजे चालू गळीत हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी साखर कारखान्यास आजपर्यंत ऊस पुरवठा केला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना कारखान्याच्या वतीनं सवलतीच्या दरात साखरेचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला व प्रत्येक सभासदाला 10 किलो साखर 25 रुपये किलो या दरानं वाटप होणार आहे. हे वाटप आजपासून ते रविवारपर्यंत साखर कारखान्याच्या परिसरात आपलं जे संत एकनाथ सभासद शेतकरी मंगल कार्यालय आहे त्या मंगल कार्यालयाच्या आवारामध्ये आजपासून सुरू झालेली आहे. 10 किलोची पॅकिंग पिशवी जी आहे तर ती प्रत्येक शेतकऱ्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे मी या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांना आणि सगळ्या पैठण तालुक्यातील सगळ्या सभासदांना असं आवाहन लाभ घ्यावा आणि आपल्या संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या साखरेचा गोडवा जो आहे तो आपण सर्वांनी चाखावा. तसेच जे पण मयत सभासद असतील त्यांच्या एका वारसदाराला, जो थेट वारसदार असेल त्या एका वारसदाराला या ठिकाणी मयत सभासदांच्या घरच्या वारसदाराला सुद्धा आपण साखर वाटप या ठिकाणी करणार आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे की आपण या संधीचा फायदा घ्यावा. संधीचं आपण या ठिकाणी साखर कारखान्याची साखर जी सर्वांनी घेऊन जावी. आपापल्या गावात जे तर सगळ्यांनी सांगावं आणि सध्या साखर कारखाना चालू आहे. साखर कारखाना चालू असल्यामुळे संपूर्ण तालुक्यात सगळ्या ठिकाणी वाटप करणं शक्य नाही, त्यामुळे सगळ्या गटांची साखर जी आहे तर ती साखर कारखान्याच्या साईटवर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे जरी आपल्याला यायला जायला थोडंसं अंतर काही लोकांना असू शकतं, तरी पण कारखान्यासोबत आपला जो संबंध आहे, कारखान्यासोबत आपलं जे नातं आहे ते वृद्धिंगत व्हावं, त्यामुळे मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण अंतराचा वगैरे विचार न करता आपण सगळ्यांनी यावं आणि आपापली साखर घेऊन जावी.